मंडळी, तुम्ही म्हणाल हा काय प्रकार आहे, तर हा आहे आरोग्यदायी accupressure थेरपीचा एक मिनिटाचा चिमटा व्यायाम. हा चिमटा व्यायाम केल्यानंतर असंख्य शरीराच्या व्याधी तुमच्या निघून जातात. याला कुठलाही खर्च नाही आणि उपाय करायचा अत्यंत सोपा आहे, साधा आहे. फक्त तुम्हाला अगदी बाजारातून देखील आणण्याची गरज नाही. आपण आपले कपडे वाळवण्यासाठी हे चिमटे वापरत असतो. हे चिमटेच तुम्हाला लागणार आहेत. हाच तुमचा उपाय आहे आणि म्हणून मी याला मोफतचा, अगदी फ्रीचाच उपाय म्हणणार आहे. काय करायचंय, अत्यंत साधी सोपी पद्धत आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेऊया. आपण जर बघितलं तर आपले हात आणि आपल्या शरीराचे काही ठराविक भाग असतात. या भागामध्ये accupressure पॉइंट्स असतात. हे accupressure पॉइंट्स विशिष्ट पद्धतीने जर तुम्ही दाब दिला तर अनेक पद्धतीने तुमच्या शरीरातील व्याधी ज्या आहेत त्या निघून जातात. आता आपण जर हाताचं बघितलं, तळ हाताचं बघितलं तर तुमचं पहिलं पेर जे आहे बोटाचं, या सगळ्या पेऱ्यांमध्ये विशिष्ट प्रकारचे पॉइंट्स आहेत. हे पॉइंट्स जर तुम्ही विशिष्ट दाब देऊन अशा पद्धतीनं जर दाब दिला तर चांगल्या व्याधी ज्या आहेत की अनेक दिवस तुम्ही अनेक उपाय करून देखील ज्या व्याधी तुमच्या बऱ्या होत नाहीत त्या व्याधी बऱ्या होतात. आता उदाहरणच जर द्यायचं झालं तर अंगठ्याच्या खाली बघा, इथे हा एक पॉइंट असतो. हा पॉइंट जर तुम्ही दाबला तर तुम्हाला पचनाच्या ज्या समस्या असतात, पचनक्रिया ज्यांची मंदावते, ज्या लोकांना मूळव्याध आहे, बद्धकोष्ठता, खाल्लेलं नीट पचत नाही, साफ होत नाही, गॅस होतो पोटामध्ये, अशा वेळेस हा पॉइंट जो आहे तो दाबायचा आहे. हा एक मिनिटापर्यंत दाबावा लागतो. अंगठ्याच्या वरचा पण पॉइंट आहे. हा जर पॉइंट तुम्ही दाबला तर सायनसचा प्रॉब्लेम, ज्या लोकांना सर्दीची समस्या आहे अशा लोकांसाठी हा पॉइंट आहे. हा देखील एक मिनिटापर्यंत दाबावा लागतो. त्याच्यानंतर तुम्हाला वरचं जे पेर आहे हे जर तुम्ही या ठिकाणी प्रेस केलं किंवा अशा पद्धतीने जर दाब दिला तर इथे देखील तुम्हाला अत्यंत चांगला फायदा याचा होतो. तो तुमचं ब्लड प्रेशर जे आहे ते नियंत्रित आणण्यासाठी. अशा प्रकारे प्रत्येक पॉइंट आहे तुमच्या पेऱ्यामध्ये पॉइंट आहे. मंडळी, ह्या बोटांच्या पेऱ्यामध्ये वरच्या बाजूला सगळे पॉइंट आहेत, परंतु हे पॉइंट आपल्याला माहीत नाहीत. कुठल्या व्याधीवर काय करायचं हे आपल्याला माहीत नाही. मग तुमचं अन्नपचन असेल, तुमची डोकेदुखी असेल, सर्दी असेल, पचनाच्या समस्या असतील, मूळव्याध असेल, मधुमेह असेल, पोटांच्या समस्या असतील, या सगळ्या कव्हर होतात याच्यामध्ये. आणि म्हणून आपल्याला काय करायचंय तर तुम्हाला सिंपल साधा उपाय करायचा आहे. हा चिमटा बघा, साधारण जास्त कडक नसावा, जास्तही दाब पडला नाही पाहिजे, मध्यम प्रकारचा दाब पडेल अशा पद्धतीचा चिमटा आपल्याला बाजारातून घ्यायचा आहे. आणि नखाच्या वरती, नखावर दाब द्यायचा नाही तर नखाच्या वरती थोडासा पॉइंट हा गेला पाहिजे अशा पद्धतीनं प्रत्येक बोटाला अशाच पद्धतीनं तुम्हाला हा चिमटा लावायचा आहे. अत्यंत साधी सोपी पद्धत आहे. लहान मुलांना अगदी करू नका, परंतु सात ते आठ वर्षाच्या पुढे ऐंशी वर्षापर्यंत कुणीही हा उपाय करू शकता. कुठलाही याचा साईड इफेक्ट नाही, फक्त आणि फक्त याचा फायदाच होणार आहे. बघा, अशा पद्धतीनं हे चिमटे आपण ज्यावेळेस लावणार आहे, तुम्ही बोटाने ज्यावेळेस ॲक्युप्रेशरचं थेरपी करायला जाणार त्याला वेळ पण जातो आणि आपल्याला नॉलेज नसतं पॉईंटचं, कुठल्या पॉईंटमुळं काय फायदा होईल. ह्या पाच बोटांना हे पाच मिनिट पाच चिमटे एका मिनिटापर्यंत लावून ठेवा. एका मिनिटानंतर हे काढून टाका. दिवसात एका वेळेसच हा उपाय करा. बघा, चमत्कारिक फायदे तुम्हाला पाहायला मिळतील. आता अनेक जणांचे कमेंटमध्ये प्रश्न येतील की दोन्ही हाताला करायचं का, तर तुमच्याकडे वेळ आहे, दोन मिनिटं लागतील. एक मिनिट उजव्या हाताला, एक मिनिट डाव्या हाताला, अशा पद्धतीनं हे चिमटे तुम्ही लावून घ्या. चिमटे लावायला कुठलाही पैसा लागणार नाही, कुठलाही याचा साईड इफेक्ट तुम्हाला होणार नाही, होतील ते सगळे फायदेच होतील. आणि म्हणून अशा प्रकारचे साधे सोपे उपाय आपल्याला माहीत पाहिजे. या उपायांमुळे अनेक सारे फायदे आपल्याला होतात. Accupressure थेरपी चीनमध्ये अत्यंत प्रसिद्ध आहे. हे लोक ॲक्युप्रेशरवर अनेक व्याधी बऱ्या करतात. आपण देखील हे अंगीकारलं पाहिजे, स्वीकारलं पाहिजे. आणि फक्त दिवसातले दोन मिनिट द्या, एक मिनिट उजवा हात, एक मिनिट डावा हात, आणि बघा चमत्कार. तुमचं मूळव्याध असेल, बीपी असेल, मधुमेह असेल, पोटांच्या समस्या असतील, रक्तविकार असतील, त्वचारोग असतील, निद्रानाश असेल, या सगळ्यांवर याचा अत्यंत चांगला फायदा तुम्हाला दिसेल होईल. अशाच प्रकारच्या व्हिडिओंसाठी आमचं all around ayurved marathi हे फेसबुक पेज फॉलो करा. भेटणार आहोत नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.